शेतकरी बंधूंनो नमस्कार.
नमस्कार.
माझ्या महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बांधवांना सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आज सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस आणि मी उभा आहे आरळ, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. मित्रांनो, एक शेतकरी आहेत, मागच्या तीन वर्षापासून उदासी तंत्र वापरतात, अनेक पिकं घेतात आणि आज अनेक शेतकरी भेटायला सुद्धा आलेले आहेत नवीन. आणि मी त्यांच्या मिरचीच्या प्लॉटमध्ये उभा आहे. त्यांनी मिरची, हळद, टमाटे असे अनेक पिकं घेतलेले आहेत. हरभरा सुद्धा त्यांचा आहे आणि आज त्यांचं मनोगत घेऊया आपण. बबनराव नमस्कार, आपलं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार नमस्कार. बबन शंकरराव साखरे, राहणार आरळ, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
बबन शंकरराव साखरे, राहणार आरळ, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. बबनरावजी उदासी तंत्र वापरता, कधीपासून वापरता?
हो सर. सर तीन वर्ष झाले.
तीन वर्ष झाले. बरं, उदासी तंत्र वापरताना आणि त्याच्या आधी म्हणजे न वापरता येणारा उत्पादनाचा फरक,
फरक आहे सर. हो फरक आहे सर, जब लय जमीन आसमानचा फरक आहे.
जमीन आसमानचा फरक आहे.
फरक आहे हो.
बरं, निरोगी पीक, कोणत्याही पिकावर म्हणजे प्रॉब्लेम येऊ द्यायचा नाहीये. आणि तंत्र वापरल्यानंतर हे दिसून आलं तुम्हाला की आपण ज्या पद्धतीने जात आहोत तर पिकाची काळजी कशी घेतल्या जाते, कोणताही प्रादुर्भाव न येता पिका पिकाचं उत्पादन घेतलं जातं, हे शिकायला भेटलं तुम्हाला.
हो सर.
अच्छा अच्छा. आज आपण तुमच्या मिरचीच्या शेतामध्ये उभा आहोत आणि तुम्ही हळद सुद्धा आपल्या तंत्राने घेतलेले. मी थोडंसं हळद या पिकाचं तुम्हाला कंद दाखवतो की कसा कंद चांगला पोचला जात आहे. अजून दोन महिने आपल्या हातात आहेत आणि वसमत तालुक्यात मोठ्या प्रमाणात हळदीचं पीक घेतलं जातं. बस अजून एखादं द्या, बस झालं. या पद्धतीने आपलं हळद पीक बनत आहे. हा, सुंदर असे पंजे तयार होत आहेत. यानंतर मित्रांनो मी तुम्हाला टमाटे दाखवतो की या पद्धतीने, म्हणजे हा ही जागा पाहिजे आहे. या जागेमध्ये इतक्याशा जागेमध्ये दोन फांद्या आहेत आणि या फांद्यांना असे घोस लागलेले आहेत, पाच पाच टमाट्याचे घोस लागलेले आहेत. तर मित्रांनो या पद्धतीत बबनरावजी उत्पादन घेत आहेत. त्यांची मिरची आहे. बबनरावजी, ही मिरची कोणती आहे?
मेडिकल आहे सर.
मेडिकल मिरची आहे. आणि आपल्या उदासी तंत्रामध्ये फॅड झालेला आहे मेडिकल मिरची घ्यायचा. जवळपास शंभर एकर मिरची जिंतूर तालुक्यात मी काल पाहून आलेलो आहे की शंभर एकरवर मिरची मेडिकल मिरची घेतल्या जाते आणि तुम्ही सुद्धा मेडिकल मिरची घेतली.
हो हो सर.
दादा ती मिरची तोडा, ती खालची. हा, हे पहा, या पद्धतीची ही मिरची आहे, मेडिकल मिरची.
बबनरावजी, आपण मिरचीचं पीक घेतलं, सध्या आता जानेवारी महिना संपत आलेला आहे. मिरचीवर मोठ्या प्रमाणात व्हायरस तयार झालेला आहे, सर्व दूर लोक परेशान आहेत.
व्हायरस आहे. हो.
आपल्या मिरचीच्या पिकामध्ये दाखवा पाटील, हो. आपल्या मिरचीच्या पिकामध्ये एकतरी झाड व्हायरस युक्त आहे का?
नाही सर, नाही.
नाही. म्हणजे आपण जे घटक वापरतो या घटकांमध्ये जी ताकद आहे, जसं आपण स्कायगोल्ड जेल, मॅक प्लस, आविष्कार, शक्तिमान गोल्ड, त्याच्यानंतर आपण चॅम्पियन गोल्डरूट टॅबलेट, तेजस, संपदा, जिब्रॅक्स यासारखे घटक वापरतो.
हो. किंगकॉंग. हो सर.
प्रतिकार शक्ती निर्माण करून पिकाला घेतलं जातं, हे या घटकांमधून सिद्ध होतं सिद्ध होतं.
सिद्ध होतो.
आपण होता होईस तर कोणतंही फार घातक असे केमिकल वापरत नाही आणि त्याच्यामुळे आपलं पीक एकदम सुदृढ राहतं.
नाही नाही. हो.
तर बबनरावजी, माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही मनोगत व्यक्त करा की तुम्ही उदासी तंत्र वापरत आहात तेव्हापासून काय काय बदल झाला.
सर, मग मी यावर्षी सोयाबीनवर घेतलं तर किलो एका किलोला एक क्विंटलभर कंप्लीट सोयाबीन काढलं.
म्हणजे एका किलोला एक क्विंटल सोयाबीन तुम्ही काढलं.
क्विंटलभर का हो.
बरं
ती म्हणजे तीन तीन एकरामध्ये पंचवीस किलोची बॅग टोकन पद्धत लागवड केली होती.
बरं, म्हणजे आठ किलो एकरी आपण टोकन पद्धतीने लागवड केली.
एकरी आठ किलो. हो. तरी मला बत्तीस क्विंटल सोयाबीन झाले एका बॅगला पंचवीस किलोला.
पंचवीस किलोला तुम्हाला बत्तीस क्विंटल सोयाबीन झालं.
बत्तीस बत्तीस क्विंटल. हो.
बरं, त्याच्यानंतर हा श्री गणेश व्हेरायटी होती.
श्री गणेशा व्हरायटी होती. श्री गणेशा. हम्म.
बरं, तुम्हाला हे दिसून आलं असेल की आपलं तंत्र वापरल्यानंतर त्याचा दाना कसा बनतो?
ठोकरदाना होते, एक साईड चांगली असती. आणि मेन गोष्ट, मी आज हलरवाले आहेत माझ्यासोबत, त्याच्या हलरनं कधीच मी ह्या दोन वर्षात त्याच्यात निघणं झाले, मला ते हेडंबा हलर आणावं लागायला.
हा हा, अच्छा अच्छा, चकाकी येते दाण्यावर आणि आपल्या मालाला बाजारात भाव वेगळा राहतो, हे मान्य आहे तुम्हाला?
चकाकी येते. हो. वेगळा राहतो तो, पाच पन्नास रुपयांनी टाईट राहते. हो सर.
बरं बरं. आणि त्याच्यानंतर
कॉ कॉटन घेतलं ना?
हो, कॉटन बी आहे ना.
हा, कॉटन सांगा.
हा हा कापसाचं कसं राहिलं तुमचं?
कॉटन बी आहे. कापसात सर नऊचा दहाचा उतार आला मला.
अच्छा अच्छा.
हो.
आणि तुमच्याकडे जे वातावरण होतं या वातावरणात इतर लोकांना काय आलं?
वातावरण यावर्षी सर आता कसं आहे, आठचे आले, नऊचे आले, दहाचे बी आले कोणाला.
हम्म हा हा हा.
हो.
बरं, मला हे सांगा की उदासी तंत्र वापरल्यानंतर तुमचा खर्च खूप वाढला का?
नाही सर, कमी झाला उलटा.
कमी झाला?
हम्म.
जसं लोकांची धारणा असते की खर्च खूप वाढतो, तर तसं काही झालेलं नाही ना?
उलटा कमी झाला. हो. नाही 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 सर, नाही.
बरं बरं, आटोक्यात आहे खर्च आणि उत्पादन चांगलं येत आहे.
आटोक्यात आटोक्यात. हो हो सर.
बरं, समाधानी आहात तुम्ही?
समाधान समाधान सर.
चला चला, खूप खूप अभिनंदन तुमचं.
हो सर.
आणि बबनरावजी, तुमच्यासोबत मी सर्व शेतकऱ्यांना एक शुभेच्छा देतो की भविष्यात तुम्ही उदासी तंत्राचा वापर करून अगदी आपला विकास करून घ्या, आपलं उत्पादन वाढवून घ्या आणि प्रत्येक पिकामध्ये आपली प्रगती करून घ्या. धन्यवाद, नमस्कार.